नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त मुळ्याच्या पानांची भाजी. जी हिरवी भाजी आहे तर हिरवी भाजीपासून आपण मस्त भाजी बनवणार आहोत. आणि मस्त आपली गावरानी पद्धतीची भाजी जी ग्रामीण भागात केली जाते, मस्त सुकी भाजी केली जाते मस्त. तर आज अशी भाजी करायची, खूप छान लागते बाजरीची भाकरसोबत, एकच नंबर ही भाजी लागते. तर ही भाजी कशी करायची तर चला मग करूया सुरुवात. तर बघा इकडे मी ती भाजी चिरून घेतलेली आहे, मस्त अशी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आणि हे पानं मी अगोदरच धुवून घेतले होते, धुवून नंतर मी चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला ही पानं शिजायला टाकायची आहेत. तर इकडे गॅसवरती मी पाणी ठेवलेलं आहे बघा, पाणी छान असं गरम झालेलं आहे कोमट कोमट. आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण जी भाजी चिरलेली ती त्याच्यात ॲड करायची, कारण ही भाजी आपण अगोदर चांगली शिजवून घेणार आहोत. कमीत कमी दहा मिनटं आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. सुकी भाजी खूपच सुंदर आणि चविष्ट भाजी आज आपल्याला करायची आहे. तर बघा इकडे छान अशी भाजी शिजलेली बघू शकता तुम्ही, पूर्ण पानं पानं अशी शिजलेली आहेत मस्त. तरी पण मी अजून दोन मिनटं शिजवून घेते, अजून त्याच्यावर झाकण ठेवते आणि दोन मिनटं आपण अजून परत शिजवून घेऊ, कारण आपल्याला ती छान अशी मऊ आणि लुसलुसीत शिजवायची आहे. आता भाजी शिजते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर बघा इकडे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, तर एक मोठी मिरची घेतलेली आणि बाकीच्या छोट्या तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण ही मोठी मिरची जी ती तिखट नाही आहे म्हणून मी मिक्स मिरच्या घेतलेल्या आहेत. कोथिंब कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे एक इंच, परत जिरं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे. लसूण मी आवडीनुसारच घेतलेला आहे. आता हे छान मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता बघा आपण भाजी बघू, तर भाजी एकदम छान अशी मऊ आणि लुसलुसीत शिजलेली आहे. आता आपण ही भाजी काढून घेऊ. पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आणि भाजी वेगळी करून घ्यायची. तर अशा प्रकारे शिजवायची ती. जेवढी आपण भाजी छान शिजवली तेवढी खायला चविष्ट लागते. तर बघा मी तुम्हाला दाखवते, तर खूप छान अशी मऊ झालेली भाजी. आता आपण भाजी वेगळी आणि पाणी वेगळं करून घेऊ. तर बघा इकडे मी भाजी पूर्ण आता काढून घेतले घेते आणि मी पाणी साईडला काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या भाजीमध्ये थंड पाणी घालायचं आहे थोडंसं, आणि थंड पाणी घालून आपण ही भाजी छान अशी, तर ही भाजी आपल्याला पाणी घालून हातामध्ये चांगली अशी दाबून त्याच्यातलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर बघा मी असं थंड थोडं पाणी टाकलेलं आहे आणि आता आपल्याला थोडी थोडी भाजी अशी घ्यायची आणि अशी बघा हातात असे दाबून त्याच्यातलं जे पाणी आहे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. जेवढं पाणी आपण काढलं तेवढी भाजी छान लागते खायला. आणि मी एकदम साधी आणि सोपी पद्धत दाखवते आणि कमी साहित्यात दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण भाजी आता काढून घेते अशी छान, त्याच्यातलं जे पाणी तेवढं सगळं काढून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे छान अशी सुकी भाजी आपल्याला करून घ्यायची ती आता. तर आता मी सगळी भाजी अशीच करून घेते.
तर बघा मी सगळे भाजी इथलं जे पाणी होतं ते सगळं काढून घेतलेलं आहे आणि असं मोकळी मोकळी करून घेतलेली. आता आपण हिला फोडणीची तयारी करू. आता तिकडे बघा मी गॅसवरती कढई ठेवली होती, कढई छान अशी गरम झालेली आहे आणि आपल्या आवडीनुसार त्याच्यात तेल टाकायचं आहे. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा घेतला होता मी आणि तो कांदा छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर कांदा छान असा दोन मिनटं भाजून घ्यायचा आहे आणि या भाजीत कांदा टाकावाच लागेल, कारण कांद्याशिवाय ही भाजी छान अशी लागत नाही. तरीला या भाजीत कांदा टाकायचाच आहे आपल्याला. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा घाला. तर कांदा आता दोन मिनटं झालेले छान असा तळला गेलेला आहे मस्त. आता आपण जे जो मसाला तयार केला होता हिरवी मिरचीचा, तर ते मसाला आता याच्यात ॲड करायचा आहे. तर छान असं बघा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. थोडा जाडसर जरी राहिला तरी चालतं या भाजीला. तर मसालासुद्धा मी दोन मिनटं छान असं तेलामध्ये शिजवून घेते आणि दोन मिनटं असंच ढवळत राहायचं आहे. तर बघा छान असा मसालासुद्धा भाजला गेलेला आहे, बघू शकतो मी खूपच छान कलरसुद्धा बदललेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी मसाल्यातच मीठ टाकलेलं आहे, कारण आपल्याला ह्या मसाल्यातच मीठ छान असं एक जीव करून घ्यायचं आहे. मिठामुळे छान असं चव लागते सगळ्या भाजीला मग. तर सुकी भाजी असल्यामुळे मी अगोदरच मसाल्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मी नॉर्मल पाणी टाकलेलं आहे. आता यात पाण्यात आपल्याला एक मिनटं मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. छान तेल सुटलेलं बघू शकता तुम्ही. एक मिनटं मी असंच पाण्यामध्ये छान शिजवून घेतलेलं आहे आणि भरपूर असं तेल सुटलेलं आहे मस्त. आता आपण जी भाजी घेतली होती मुळ्याच्या पानांची भाजी, तर ती भाजी ॲड करायची आहे. तर बघा मी अशा पद्धतीने पूर्ण भाजी ॲड केलेली आहे आणि आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे दोन मिनटासाठी. अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायची. खूपच छान अशी मुळ्याच्या पानांची भाजी तयार झालेली आहे आजची आणि खूपच छान लागते, तुम्ही सुद्धा करून बघा. आणि ही ग्रामीण भागातली भाजी आहे. आता छान असं मिक्स झालेलं आहे आणि आता मी याच्यावर झाकण ठेवते. आपण एक किंवा दोन मिनटं वाफेत छान अशी तिला शिजवून घ्यायची आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर चला आता आपण बघू भाजी कशी झाली बरं. तर एकच नंबर भाजी झालेली आहे मस्त, बघा तुम्ही. आणि आपण याच्यात पाणी वगैरे काही ॲड केलेलं केलेलं नाही आहे, सुकी भाजी बनवलेली आहे.
तर एकच नंबर भाजी तयार झालेली आहे, तुम्हीसुद्धा घरी करून बघा. तर आता मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण एका प्लेटमध्ये काढून बघू. तर बघू शकता तुम्ही खूपच छान झालेली आहे अशी मस्त बाजरीच्या भाकरसोबत किंवा डाळ भातासोबत सुद्धा तुम्ही अशी भाजी करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.